या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची पार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
हो
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
तो life Zhingalala. Mayank aquaculture private limited, Surat. Mayank आणि वेदांती मनोज शर्मा. शाकाहार, मांसाहार, मत्स्याहार, एगेटेरियन या साऱ्या संकल्पना आपापल्या पातळीवर मोलाच्या आहेतच. शास्त्रीय पद्धतीनं विचार केला तर शरीराला आवश्यक घटक ज्यातून पुरेशा प्रमाणात मिळतात तो आहार परिपूर्ण गणला जातो. ॲक्वाकल्चरच्या माध्यमातून आरोग्य आणि बाजारपेठ या दोन्हींवरही सकारात्मक ॲक्वाकल्चरच्या माध्यमातून आरोग्य आणि बाजारपेठ या दोन्हींवरही सकारात्मक परिणाम साधता येतो. उद्योगाची पायाभरणी.
सर्वसाधारण भारतीयांच्या आहारात प्रथिनांची कमतरता जाणवते. भारतात प्रोटीन डिफिशियन्सी सिंड्रोम मोठ्या प्रमाणात आहे हे अभ्यासात सिद्ध झालेलं आहे. त्यापैकी ज्यांना मत्स्याहार चालतो त्यांच्यातली ही कमतरता खूप वेगानं भरून निघेल एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथिनं मासळीत असतात. त्याहून अधिक प्रमाणात प्रथिनं कोळंबीत सापडतात. मटन, चिकन, बीफ यांच्यातल्या प्रथिनांचं प्रमाण बारा टक्क्यांपर्यंत असतं, पण कोळंबीत हे प्रमाण तब्बल पंचवीस ते अठ्ठावीस टक्के आहे आणि त्याला सुकवलं तर हे प्रमाण पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के होतं. आज सर्वसामान्यपणे भारतीय जो आहार घेतात त्यात ऐंशी टक्के कार्बोहायड्रेट्स असतात. जसं दूध पावडर, कांदा पावडर तयार होते तशीच कोळंबी पावडर तयार करून ती विविध पदार्थात मिसळली तर त्यातून मोठ्या प्रमाणात प्रथिनं मिळू शकतील असा सल्ला मयांक ॲक्वाकल्चरचे डॉक्टर मनोज शर्मा देतात. मुळात महाराष्ट्रातल्या नांदेडचे असलेले डॉक्टर शर्मा मागील अडीच तीन दशकांपासून गुजरातेत सूरत इथं कार्यरत आहेत. सूरत परिसरातील खारपड जमिनीत कोळंबीची म्हणजेच झिंगा किंवा श्रिम्प्स यांची पैदास करत त्यांनी तिथं ब्ल्यू रिव्हॉल्युशन घडवलंय. त्यातून सुमारे अडीच हजार कोटी रुपयांची नवी बाजारपेठ आकाराला आली. सुमारे तीन हजार उत्पादकांची मिळून दरवर्षी पन्नास हजार टन कोळंबी निर्यात होते. सुमारे सहा लाख जणांना त्यातून रोजगार उपलब्ध होतो. प्रत्येकी एक हेक्टरच्या दोन फार्मपासून सुरू झालेलं हे काम आता बारा हजार सहाशे हेक्टरपर्यंत पोहोचलंय. इतरांसाठी हे सारं करत असतानाच त्यांनी याच क्षेत्रात स्वतःचा सुद्धा व्यवसाय उभारला. सन दोन हजार पाच मध्ये आपला मुलगा मयांक याच्या नावानं डॉक्टर मनोज यांनी मयांक ॲक्वाकल्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना केली. प्रारंभी या कंपनीचे चार पॉन्ड होते. आता ती संख्या वाढून एकशे पंच्याहत्तर वर गेलेली आहे. कोळंबी उत्पादन ही या कंपनीची एक शाखा आहे. याशिवायही इतर अनेक उद्योग त्यांचा हा उद्योग समूह करतो. कोळंबीच्या भरण पोषणासाठी चार उत्पादनं त्यांनी विकसित केली आहे. त्यांनाही चांगलं मार्केट आहे. त्यांची स्वतःची कोळंबीची हॅचरी देखील आहे. शिवाय हॅचरीच्या टप्प्यानंतर कोळंबीची चांगली वाढ करून ती पिलं विकणारी इंटरमिजिएट आणि मल्टीफेज स्टेजही त्यांनी विकसित केली आहे. त्यामध्ये पिलांची एकशे पन्नास दिवसांपैकी पन्नास दिवसांची वाढ त्यांच्याच नर्सरीत होते. त्यांच्यावर रोग पडत नाही. हाय स्टॉकिंग डेन्सिटीनं ते काम करतात. म्हणजे तीस ऐवजी तीनशे पिलं एकत्र वाढतात. साधारण तीस ग्रामची कोळंबी विकली जाते. या नव्या तंत्रामुळे त्यांना आधी वर्षातून एकदाच कोळंबीचं उत्पादन घेता येत होतं. आता ते दोन वेळा उत्पादन घेऊ शकतात. अशा वेगवेगळ्या उद्योगातून मिळून त्यांचा ग्रुप आता सुमारे सव्वाशे कोटी रुपयांची उलाढाल नोंदवतो.
कोळंबीचा एक उपयोग आहारात असतो, पण त्या व्यतिरिक्त कोळंबीच्या शरीराचे वाया जाणारे भाग विविध उपयोगांना येऊ शकतात. त्यापासून उत्तम खत तयार होतं. माशांसाठी खाद्यही तयार करता येतं. इतकंच नाही तर शरीराच्या अंतर्गत जखमांवर जे आपोआप विरघळणारे टाके घातले जातात त्याच्या निर्मितीसाठी कोळंबीची त्वचा ही सर्वोत्तम मानली जाते. Nextgen उद्योजक मयांक आणि वेदांती मनोज शर्मा यांचं योगदान. माझे वडील श्रिम्प फार्मिंगच्या क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवरील मान्यता प्राप्त व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अतिशय मेहनत आणि दूरदृष्टीनं भारतात हे क्षेत्र विकसित केलेलं आहे. त्यांच्या स्वप्नांची पूर्तता करणं हे मी माझं कर्तव्यच समजतो. मी आणि माझी बहीण वेदांती असं आम्ही दोघंही या स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्नशील आहोत. पप्पांप्रमाणेच मीही क्रिकेटचं वेड घेतलं होतं. मी मेडिकलसाठीही प्रयत्न करण्याचं ठरवलं. पप्पांसोबत लहानपणापासूनच मी श्रिम्प फार्मवर जात असे, त्यांची मेहनत पाहत असे. साधारण दहावी नंतर मला असं जाणवू लागलं की माझे पप्पा जे काम करत आहेत ते जगावेगळे. अकरावी बारावीच्या वर्षात मी मेडिकलला क्वालिफाय करीन याची मला खात्री होती, पण माझ्या मनात दुसराच विचार आला. मी डॉक्टर होईन सुद्धा, पण त्यातून मी साधणार काय आहे? माझ्या वडिलांनी ज्या क्षेत्रात कठोर मेहनत करून नाव कमावलं, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःचं आणि देशाचं नावही मोठं केलं, हजारो शेतकऱ्यांना प्रेरित करून त्यांचं जीवनमान बदललं, असंख्य तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला, किनारपट्टीवरल्या मच्छीमारांचं जीवनमान सुधारण्यासाठी भरीव कामगिरी केली. हे लोकोपयोगी आणि महान कार्य पुढं घेऊन जाणं, त्यात नवीन भर टाकणं, या उद्योगाचा विस्तार करणं हे मला अधिक महत्त्वाचं वाटू लागलं. माझे पप्पाच माझे आयडॉल आहेत. मी त्यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा केली. त्यांनीही मला प्रोत्साहनच दिलं. रोटी, कपडा, मकान या मूलभूत मानवी गरजा कधीही संपणाऱ्या नाहीत. माझा उद्योग व्यवसाय म्हणून सुद्धा हे क्षेत्र माझ्यासाठी आणि माझ्या धाकट्या बहिणीसाठी महत्त्वाचंच ठरणार आहे. माझा उद्योग व्यवसाय म्हणून सुद्धा हे क्षेत्र माझ्यासाठी आणि माझ्या धाकट्या बहिणीसाठी महत्त्वाचंच ठरणार आहे. संपूर्ण विचार करून मी याच उद्योगात उतरण्याचा निर्णय घेतला आणि परदेशातून उच्च शिक्षण घेऊन आल्यानंतर या उद्योगात उतरलो. आम्ही अनेक नवे प्रयोग करत आहोत, नवी उत्पादनं बाजारात आणतो आहोत.
येत्या काही वर्षात ॲक्वाकल्चरचं, कोळंबी उत्पादनाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर बदलण्यात आम्ही यशस्वी होऊ. मयंक मनोज शर्मा आपल्या मनातल्या भावना अशा तऱ्हेने मोकळेपणाने बोलून दाखवत असतात. त्यांची धाकटी बहीण वेदांती या सुद्धा त्यांच्या या प्रतिपादनाशी पूर्णतः सहमती दाखवत असतात. मयांक ॲक्वाकल्चर प्रायव्हेट लिमिटेड या डॉक्टर मनोज शर्मा यांनी स्थापन केलेल्या उद्योगातल्या पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारं हे भावंड आपल्या जडणघडणीत आपल्या उद्योगाच्या विस्ताराचा दृष्टिकोन निश्चित करूनच आपली वाटचाल करू लागले. व्यवसायाचे आणि या क्षेत्रातल्या माहितीचे गुण तर त्यांच्या रक्तातच आहेत. नवी दृष्टी आणि नव्या जागतिक पटलावर हा उद्योग मोठा करण्यासाठीची तयारी म्हणून त्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील ज्ञान मिळवलंय. आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या साहाय्यानं ते आता या उद्योगाला नव्या उंचीवर नेण्यासाठी सज्ज आहेत. अगदी बालवयापासूनच या भावंडांना, विशेषतः मयांक यांना श्रिम्प फार्मिंगच्या म्हणजे कोळंबी उत्पादनाच्या व्यवसायाचे धडे आपोआपच मिळत गेले. डॉक्टर मनोज आपल्या मोटरसायकलवर बसवून आपल्या मुलाला ठिकठिकाणच्या फार्म्सवर नेत. घरात आपल्या पत्नीशीही चर्चा करताना त्यांनी दोन्ही मुलांना सहभागी करून घेतलेलं होतं. डॉक्टर मनोज यांनी फिशरी सायन्स या विषयातली पदवी मिळवली आणि पुढं त्यांनी ॲक्वाकल्चर मॅनेजमेंट या विषयात एम एस सीही पूर्ण केलं. एम एस सीला ते विद्यापीठात सर्वप्रथम होते. हे शिक्षण पूर्ण करून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सुरत इथं ते आले आणि त्यानंतर ते सुरतेचेच झाले. डॉक्टर मनोज यांची पत्नी विद्या यांचंही या उद्योगामध्ये मोठं योगदान आहे. त्या कॉलेजात मनोज यांच्या एक वर्ष ज्युनियर. दोघांचाही विषय एकच. विवाहोत्तर आयुष्यात परस्पर सहकार्यानं संसार फुलवताना डॉक्टर विद्या यांनी त्यांना त्यांच्या कामात मदतच केली. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या पतीच्या कार्यविस्तारावरच आपली पीएच डी पूर्ण करून डॉक्टरेटही मिळवली. अशा प्रकारे ॲक्वाकल्चर हा विषय आई आणि वडील या दोघांच्याही प्रभुत्वाचा असताना त्यांच्या मुलांमध्ये या विषयाची गोडी पाझरली नसती तरच नवल. डॉक्टर मनोज यांनी पत्नी डॉक्टर विद्या यांच्या सहकार्यातून उभारलेल्या या उद्योगाबद्दल आधी थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सुरत ओलापाड परिसरात डॉक्टर गजेरा या ॲक्वाकल्चर तज्ज्ञास सहकार्य करण्यासाठी आलेल्या डॉक्टर मनोज यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नर्मदा आणि तापी नद्यांच्या मध्ये वसलेल्या परिसरामध्ये स्वतंत्रपणे जोमानं कामाला प्रारंभ केला. कोळंबी उत्पादनाचे काही पॉन्ड्स त्यांनी स्वतः विकसित केले आणि आपल्याच कौशल्यानं तयार केलेलं खाद्य वापरून फार्ममधील मासे आणि श्रिम्पची म्हणजेच कोळंबीची लागवड त्यांनी केली. त्यांच्या जाळ्यात अडकलेला दोन तीन किलोचा मासा आणि शंभर ते दोनशे ग्रॅमची कोळंबी पाहून स्थानिक सरपंच प्रदीपभाई नाविक यांनी त्यांना आपल्या गावी त्या प्रकारचे पॉन्ड्स तयार करण्याचं निमंत्रण दिलं.
फरक इतकाच होता की तोवर डॉक्टर मनोज गोड्या पाण्यातल्या कोळंबीचं उत्पादन करत होते. नाविक यांच्या गावात मात्र समुद्राच्या खारपड जमिनीतलं खारं पाणी होतं. हा डॉक्टर मनोज यांच्या आयुष्यातला महत्वाचा टर्निंग पॉइंट ठरला. तिथून श्रिम्प फार्मिंगमधील त्यांची घोडदौड सुरू झाली. कोळंबी उत्पादनाचं वैशिष्ट्य हे असतं की ती गोड्या आणि खाऱ्या अशा दोन्ही पाण्यात येतं. फक्त दोन्हीकडे वापरायच्या कोळंबीच्या जाती मात्र वेगळ्या आहेत. ओलापाड दांडी या परिसरातल्या सगळी जमीन ओलापाड दांडी या परिसरातली सगळी जमीन म्हणजे खार पाणपट्टा. अशी जमीन कोळंबी शेतीमुळे वेगळ्या अर्थानं सुपीक बनते. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव दरम्यान तिथं घेतलेली पहिलीच ट्रायल इतकी यशस्वी झाली आणि कोळंबी इतकी वजनदार आणि दर्जेदार झाली की साऱ्या परिसरात एक चैतन्य सळसळलं. पुढे या प्रदीपभाईंच्याच आग्रहावरून मनोज यांनी ओलपाड सोडून सुरत गाठलं. कोळंबीची ही शेती फायद्याची आहे हे न सांगता लोकांच्या लक्षात येत गेलं आणि पाहता पाहता तळ्यांची संख्या वाढू लागली. त्यांनी शंभरचा आकडा दोन तीन वर्षातच ओलांडला. ज्या खारपड जमिनीत कोळंबीची जोपासना सुरू झाली तिथलं अर्थशास्त्रच बदलून गेलं. हा परिसर संपन्न झाला. पोट भरण्यासाठी जे तरुण बाहेर गेले होते त्यांचं रिव्हर्स मायग्रेशन सुरू झालं. कोळंबीमुळे परिवर्तन घडलं. शेकडो तळी तयार झाली. एक वेळ तर अशी आली की दोन हजार सहा सात मध्ये एक बलाढ्य संघटना स्थापन झाली, गुजरात ॲक्वाकल्चर असोसिएशन. या संघटनेच्या स्थापनेनंतरच्या चौदा पंधरा वर्षात हे काम प्रचंड वाढलं. सद्यस्थितीत या परिसरात एकंदर बारा हजार सहाशे तळी म्हणजे पॉन्ड्स आहेत. दोन हजार आठशे उत्पादकांची मिळून त्यावर मालकी आहे. सर्व मिळून एकंदर पन्नास हजार टन कोळंबीचं उत्पादन होतं आणि त्यातली बहुतेक सर्व कोळंबी ही निर्यात होते. ही जगातली सर्वोत्कृष्ट मानली जाणारी ब्लॅक टायगर जातीची कोळंबी आहे. त्यातून सुमारे दोन हजार पाचशे कोटी रुपयांचं उत्पन्न या परिसरात येतं. सर्वसाधारणपणे माशांचा दर ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो असतो, तर ही कोळंबी साधारणपणे पाचशे ते आठशे रुपये किलोनं विकली जाते. गुजरातेत या व्यवसायातून सुमारे पन्नास हजार जणांना रोजगार मिळाला आहे. एका रोजगारातून साधारण आणखी तीन कुटुंब पोसली जातात असं गृहीत धरलं तर सुमारे दोन लाख जणांच्या आयुष्यात यामुळे परिवर्तन आलं आहे. आणि या परिवर्तनाचा केंद्रबिंदू ठरले आहेत डॉक्टर मनोज शर्मा. सन दोन हजार पाच मध्ये आपले पुत्र मयांक यांच्या नावानं मनोज यांनी मयांक ॲक्वाकल्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना केली. प्रारंभी या कंपनीचे चार पॉन्ड्स होते. आता ती संख्या वाढून एकशे पंच्याहत्तर वर गेली आहे. कोळंबी उत्पादन ही या कंपनीची एक शाखा आहे.
याशिवायही इतर अनेक उद्योग त्यांचा हा उद्योग समूह चालवतो. कोळंबीच्या भरणपोषणासाठीची चार उत्पादनं त्यांनी विकसित केली आहेत. त्यांची स्वतःची कोळंबीची हॅचरी आहे. शिवाय हॅचरीच्या टप्प्यानंतर कोळंबीची चांगली वाढ करून ती पिलं विकणारी इंटरमिजिएट आणि मल्टीफेज स्टेजही त्यांनी विकसित केली आहे. त्यामध्ये पिलांची दीडशे दिवसांपैकी पन्नास दिवसांची वाढ त्यांच्याच नर्सरीत होते. त्यांच्यावर रोग पडत नाही. हाय स्टॉकिंग डेन्सिटीनं ते काम करतात, म्हणजे तीस ऐवजी तीनशे पिल्लं एकत्र वाढतात. साधारण तीस ग्रामची कोळंबी विकली जाते. आधी त्यांना वर्षातून एकदाच कोळंबीचं उत्पादन घेता येत होतं, पण आता या नव्या तंत्रामुळे ते दोन वेळा उत्पादन घेऊ शकतात. अशा वेगवेगळ्या उद्योगातून मिळून त्यांचा ग्रुप आता सुमारे सव्वाशे कोटी रुपयांची उलाढाल नोंदवतो. आधी परिसराची प्रगती आणि सामान्य माणसाचा विकास आणि त्यानंतर स्वतःच्या कंपनीची स्थापना करून स्वतःच्या परिवारासाठी उद्योगाचा श्री गणेशा करणाऱ्या डॉक्टर मनोज शर्मा यांची पुढची पिढी मयांक आणि वेदांती यांच्या रूपानं उद्योगात उतरली. डॉक्टर मनोज आणि त्यांची पुढची पिढी आजच्यापेक्षा उद्याचा जास्त विचार करते. मयांक सांगतात, ॲनिमल हजबंडरी आणि प्रोबायोटिक या क्षेत्राची भारतातील क्षमता सुमारे साडेसात हजार कोटी रुपयांची आहे. भारताला एवढा मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे. भारतात समुद्र किनारपट्टीवर चौसष्ट जिल्हे आहेत. या भागात सर्वत्र कोळंबीचं उत्पादन झालं तर भारताच्या गंगाजळीत हजारो कोटी रुपयांची भर पडू शकेल. ही क्षमता फार मोठी आहे. महाराष्ट्रासह ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं असलेल्या शेततळ्यांचा उपयोग फक्त पाणी साठवण्यासाठी होतो. गोड्या पाण्यात सुद्धा कोळंबीचं उत्पादन चांगलं येऊ शकतं. ॲग्रिकल्चर आणि ॲक्वाकल्चर ही हातात हात घालून काम करू शकतात. एक हजार मासळी शेततळ्यात टाकली तर मासळीचं उत्पन्न त्या शेतकऱ्याला मिळेलच, पण त्या मासळीद्वारे पाण्यात सोडले जाणारे नायट्रिक खतही पाण्याद्वारे शेतात पसरेल. त्याचा फायदा तिथल्या शेतीला होऊ शकतो. मासळीची जीवनसाखळी ही सहा सहा महिन्यांची आहे. महाराष्ट्रात किमान आठ महिने पाणी उपलब्ध असतं. त्या काळात मासळी सांभाळली तर एक टन मासळीचं अतिरिक्त उत्पादन मिळेल आणि त्या शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीत आपोआपच सुधारणा होईल. ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलोनं ती मासळी विकली गेली तरी त्याच्या पदरात किमान लाखभर रुपये जादा उत्पन्न पडेल. कोळंबीचा एक उपयोग आहारात असतो, पण त्या व्यतिरिक्त त्यांचे वाया जाणारे शरीराचे भाग विविध उपयोगांना येऊ शकतात.
त्यापासून उत्तम खत तयार होतं. माशांसाठी खाद्यही तयार करता येतं. इतकंच नाही तर शरीराच्या अंतर्गत जखमांवर जे आपोआप विरघळणारे टाके घातले जातात त्याच्या निर्मितीसाठी कोळंबीची त्वचा ही सर्वोत्तम मानली जाते. असे विविध उपयोग करून कोळंबीद्वारे आर्थिक संपन्नता आणता येऊ शकते. कोळंबी, ॲक्वाकल्चर या विषयाचा अशा प्रकारे तीनशे साठ अंशातून म्हणता येईल असा अभ्यास शर्मा परिवार करतो. आपल्या फॅमिली बिझनेसची ही परंपरा मयांक आणि वेदांती दोन स्वतंत्र मार्गांनी पुढे घेऊन जात आहेत. मयांक यांनी इंग्लंडमधील वॉर्विक युनिव्हर्सिटीतून बायोटेक्नॉलॉजी, बायोप्रोसेसेस आणि इंटरनॅशनल बिझनेस मॅनेजमेंट या विषयातून आपलं मास्टर्स पूर्ण केलं आहे. एकाच वेळी जैविक शास्त्राचा अभ्यास आणि त्याला व्यवस्थापन शास्त्राची भक्कम जोड असा आपल्या ज्ञानाचा पाया मजबूत करून भारतात परतलेल्या मयांक यांच्या कामाचा प्रारंभ झाला तो आपल्या वडिलांना सहकार्य करण्यापासून. त्यांनी तयार केलेल्या टीम समवेत मयांक यांनी स्वतःला कामात झोकून दिलं. दरम्यानच्या काळात आलेल्या कोरोना संकटानं बिझनेस बरोबरच डिझास्टर मॅनेजमेंटचे धडेही त्यांना दिले. मयांक सांगतात, आमचा शंभर सव्वाशे कोटींचा बिझनेस पुढे कसा घेऊन जायचा हा माझ्या मनातला पहिला विचार होता. माझे वडील हेच माझे आयकॉन आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम सुरू केलं. माझ्यावर त्यांनी पहिली जबाबदारी सोपवली ती तांत्रिक दृष्टिकोनातून नियोजन करण्याची. फार्म मॅनेजमेंटपासून टेक्निकल प्रेझेंटेशनपर्यंत सगळी कामं माझ्यावर टप्प्याटप्प्यानं सोपवली गेली. प्रशिक्षणादरम्यान मी कंपनी मॅनेजमेंटला रिपोर्ट करत असे. दुर्गेश लाटकर, रवी जाधव, अमित पळसकर ही पप्पांच्या सोबतीनं कामात असलेली ज्येष्ठ मंडळी. त्यांच्याकडून मी खूप काही शिकत गेलो. एका टप्प्यानंतर माझ्याकडे रिपोर्टिंगही व्हायला लागलं. पुढे माझ्यावर मार्केटिंग टीम लीड करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आणि आता मी कंपनीचा टेक्निकल डायरेक्टर आहे. श्रिम्प क्वालिटीमुळे आधीपासून आमचं इंटरनॅशनल मार्केट तर मजबूत राहिलंच, तिकडूनही उत्पन्न चांगलंच मिळत असे. पण कोरोनामुळे अनेक गोष्टी विस्कळीत झाल्या. निर्यातीवर आलेल्या निर्बंधांमुळे आम्हा सर्व कोळंबी उत्पादकांची चांगलीच गैरसोय झाली. त्यातून एक गोष्ट चांगली घडली की आम्ही देशांतर्गत बाजारपेठेवर लक्ष केंद्रित करण्यास प्रारंभ केला. कोरोनामुळे प्रोटीन्सचं महत्त्व लक्षात आलंय आणि कुठल्याही खाद्यपदार्थांपेक्षा कोळंबी आणि मासळी यात प्रोटीन्सचं प्रमाण सर्वाधिक आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्या आधारावर हे मार्केट देशभरात चांगल्या प्रकारे विकसित करण्याची संधी आम्हाला आहे. थेट कंझ्युमरपर्यंत कोळंबी पोहोचवण्यासाठी आम्ही कोल्ड रेफ्रिजरेशन परिपूर्ण असलेला झिंगालाला ट्रक तयार केलेला आहे आणि सुरतमध्ये कोळंबीच्या विविधांगी चवीची अनुभूती देणारं झिंगालाला रेस्टॉरंट आम्ही सुरू केलेलं आहे.
झिंगालाला ट्रकच्या माध्यमातून ताजी कोळंबी गावोगावच्या कोळंबी प्रेमींपर्यंत पोहोचवली जात आहे. एका बाजूला स्वतःच्या फार्ममधील पाचशे ते सहाशे टन कोळंबीच्या विक्रीची आघाडी सांभाळत असतानाच मयांक यांची कंपनी त्यांच्याशी जोडल्या गेलेल्या अन्य कोळंबी उत्पादकांच्या उत्पादनाच्या विक्रीचीही व्यवस्था सांभाळतात. या उत्पादकांना सल्ला सेवा देत असतानाच उत्तम कोळंबी उत्पादनासाठी लागणारं खाद्य आणि त्यांच्या प्रोबायोटिक्सची निर्मितीही कंपनीच्या वतीनं करण्यात येते. Viva soil, Viva pond, Viva growth, Viva mean, Viva C plus आदी बारा उत्पादनं उत्तम गुणवत्तेच्या कोळंबी उत्पादनासाठी त्यांनी बाजारात आणली आहेत. यामधल्या संशोधनात्मक आघाडीवर मयांक यांनी मोठं योगदान दिलं. शंभर ते सव्वाशे कोटींची उलाढाल करणारी ही कंपनी एक हजार कोटींच्या पार नेण्याचं आव्हान मयांक आणि वेदांती या भावा बहिणींनी मिळून स्वीकारलं आहे. वेदांती यांनी सुरतमधून बी बी एची पदवी मिळवली असून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून इंटरनॅशनल ट्रेड अँड मॅनेजमेंटचा डिप्लोमा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला आहे. कंपनीची आर्थिक घडी कंपनीची आर्थिक घडी अधिक व्यवस्थित करणं, एच आर मॅनेजमेंटच्या माध्यमातून कंपनीची उत्पादकता वाढवणं हे त्यांनी स्वीकारलेलं टास्क आहे. झिंगालाला या नावानं कोळंबीपासून तयार होणारे विविध अभिनव खाद्यपदार्थ तयार करणारं जे रेस्टॉरंट त्यांनी सुरतमध्ये सुरू केलेलं आहे त्याला मिळणारा प्रतिसाद हा उत्तमच आहे. पुढील दहा वर्षात या रेस्टॉरंटची फ्रँचायझी शृंखला देशभरात विविध ठिकाणी उभारणं आणि त्या माध्यमातून कंपनीसाठी नवं मार्केट विकसित करणं हे उद्दिष्ट वेदांती यांनी डोळ्यासमोर ठेवलं आहे. याशिवाय रिटेल फ्रोझन फूडच्या क्षेत्रातही सप्लाय चेन विकसित करून बिझनेसचा नवा प्रवाह विकसित करण्यावर त्यांचा भर आहे. मार्केटिंग आणि अर्थविषयक ज्ञानाचा उपयोग करून व्यवसाय वृद्धी करतानाच सोशल मीडिया मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपला ब्रँड अधिकाधिक खवय्यांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन त्यांनी कोरोना काळातच पूर्ण केलं आहे. ते दोन हजार बावीसच्या उत्तरार्धापासून टप्प्याटप्प्यानं अंमलात येतं आहे. परस्पर पूरक भूमिकेतून मयांक ॲक्वाकल्चर आणि झिंगालाला या दोन्ही उद्योगांना नव्या उंचीवर नेण्यासाठी मयांक आणि वेदांती कटिबद्ध आहेत. डॉक्टर मनोज, डॉक्टर विद्या यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित होत त्यांनी आपल्या नेतृत्व गुणांची आणि दूरदृष्टीची चुणूकही दाखवली आहे. येत्या दशकात या उद्योग समूहाचा वटवृक्ष असंख्य जणांना निश्चितपणे आपल्या छायेचा दिलासा देईल हे नक्की.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवेल सुखी संसाराची घडी. वा वा वा.